हो साहेब, असं दिसत आहात.
मजबूत तटबंदी, पुण्याकडे तोंड करून उभा असलेला कोंढाणा शत्रूंकडे सर्वात मोठे संकट.
झाले ना आता मी साहेब, कोंढाणा झाल्यापासून स्वराज्य एक झालाय, हात निघाल्यासारखं झालाय. जयसिंगाबरोबर केलं आज तर आजवरही कागद जखम करून आहे.
दिल्लीत तुम्हाला कैदेत ठेवले मनसुबा विसरू नका. कोंढाणा स्वराज्यात परत आलाच पाहिजे शिवबा.
आम्ही तातडीने हालचाल.
तुमच्याशिवाय हे कार्य पार पड. मुजरा राजे, मुजरा राजे, मुजरा साहेब, मुजरा राजे. राजे, ही मिठाई घ्या.
तान्हा,
ही मिठाई कसली?
रायबाचे लगीन ठरले.
रायबाचे लग्न ठरली आहे तर आम्हाला आनंद जाते.
कुठवर तयारी आली तान्हा?
तुम्हाला उत्तर दिलीच करतो तरी झाली समजा. राजे, काही अडचण आहे का?
छी छी, कसली अडचण?
राजे, तुम्हाला आज नाही ओळखत आम्ही.
आपल्या खेरीज बाहेर आड पडले की मग बोलू.
राजे जोपर्यंत सांगेल तोपर्यंत इथेच ठाम मांडून बसणार.
कोंढाणा ताब्यात घ्यावा एवढंच मनसुबा आहे यावर चर्चा चालली होती.
आम्हाला पारखा समजलो. आम्ही आहोत किती? आधी लगीन कोणाचे, मग माझ्या रायबाचे.
आधी कल्याण दरवाजा गाठावा लागणार.
मी मागच्या मी मागच्या दरवाजावर, सूर्याजी तुम्ही पुढच्या दरवाजावर थांबा. हर हर महादेव, हर हर महादेव.
मानना पडेगा शिवाजी का शिपाई को.
मानना पडेगा शिवाजी के शिपाई को. तो औरंगजेब दोन चार वर्षांनी सडलेले पुत्र पाहून स्वतःला राज समजतो, पण खरा वागता तिकडे बसलाय. त्याला शपथ देऊन आले, कोणाने ताब्यात घेतल्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
गड आला पण गेला आमचा ताना. हर हर महादेव, हर.